जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
ऐरणी ऐरणीवरती ओरिजिनल हिरा ठेवला, वाचे मारिता जोगणी. पण हे बदलापूरकर, ओरिजिनल हिरा असा आहे महाराज म्हणतात, एक तर तो ऐरणीत तरी शिरतो, नाही तर घनात तरी शिरतो, पण फुटत. किती ओरिजिनल असेल, किती ओरिजिनल असेल. पण एवढाही ओरिजिनल असणारा हिरा महाराज म्हणतात त्याला सुद्धा एकानं धोका दिला. ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला. किती ओरिजिनल आहे. मारत असतो लोहार काका घनाने, पण महाराज म्हणतात एक तर ऐरणीत शिरतो नाही तर घनात पण फुटत. पण महाराज म्हणतात अशा ओरिजिनल हिऱ्याला सुद्धा एकानं धोका दिला ढेकणाच्या संगी. आता पूर्वीच्या काळी ढेकणं होते, या जुन्या माणसाला माहिती. आता हे स्लाबचे बंगला आल्यामुळे, घरं आल्यामुळे आता ढेकणं राहिले नाही. पूर्वीच्या काळी गरिबी होती लोकांची, सपरा असायची, कोपी असायची, झोपडी असायची, संतांच्या भाषेत त्या झोपडीला तुरटे असायचे, असायचे ना, आणि त्याला काय असायची. आता ढेकणं राहिले, ढेकणं राहिले, आता ढेकणं नाही राहिले, पण ढेकणाच्या जातीच्या आहेत ना काही. बदलापूर ढेकणं नाही पण ढेकणाच्या जातीच्या आहेत ना. आता ती जात सांगायची बरं का, पण ती प्रमाणानिशी सांगायची, बोगस नाही सांगायची. मला माझ्याशी बोला गाड्या. आता तुम्ही विंचू पाहिला? ए ताडे, विंचू पाहिला काय? तात्या विंचू नाही हा, हा ओरिजिनल विंचू, ओरिजिनल विंचू. बरं, विंचवाच्या कुठं विषय असं असं कुठं आहे? अरे महाराज म्हणतात विंचवाच्या नांगीत विषय, पण जो ढेकून आहे, जो दुर्जन आहे, त्याच्या कणाकणामध्ये विष भरलेला आहे महाराज. विंचवाची नागी, विंचवाची नागी, तैसा दुर्जन सर्वांगी, तैसा दुर्जन सर्वांगी, तैसा दुर्जन सर्वांगी, तैसा दुर्जन सर्वांगी, विंचवाची नागी, हो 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 हो, विंचवाची नागी, विंचवाची नागी, हो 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 हो, विंचवाची नागी, तैसा दुर्जन ओ तैसा तैसा.
विंचवाची नांगी. एक पाठ असा आहे, तुका म्हणे विंचवाची नांगी आणि तैसा दुर्जन सर्व. अरे महाराज म्हणतात विंचवाच्या नांगीत विष, पण जो दुर्जन आहे त्याच्या कणाकणामध्ये विष भरलेले. म्हणून चांगल्या माणसानं वाईटाच्या संगतीत जायचं. मग आपल्या जीवनामध्ये संतांची समागम घडावा, संगत घडावी, ती कशी? अभंगाचं पहिलं चरण.
संत समागम.
वा वा. बहुत बढ़िया. वाह वाह, बहुत बढ़िया महाराज जी, बहुत बढ़िया स्वप्निल जी महाराज. एकदा जोरदार टाळी वाजवा आमच्या महाराजांकरता मस्तपैकी. संत समागम एखादी परी तुकोबाराय सांगतात, एखाद्या परीनं का होईना पण संतांचा समागम घडावा, त्याच्याकरता दृष्टांत असा आहे. देहू गावाजवळ राहणारेच गंगारामभाऊ मवाळ, आणि त्या गंगारामभाऊची म्हैस हरवली. काय हरवली? म्हैस. म्हैस हरवली. म्हैस, म्हैस. वा. बरं, ती म्हैस कोण्या दिशेला जाईल? जिकडे जिकडे वाळेल चारा दिसेल तिकडे जाईल ना ती म्हैस. जिकडे जिकडं हिरवळ हिरवळ. महाराज म्हणतात हिरव्या चारे भांबावे पशु. जिकडं जिकडं हिरवळ हिरवळ दिसल ना तिकडं ती त्या दिशेने जनावर जात असतात. डोंगरदरीनं शोध घेण्याकरता सुरुवात केली. त्याच अरण्यामध्ये, त्या डोंगरदरीमध्ये, देहू गावामध्ये भंडारा डोंगर, भामचंद्रा डोंगर, घोराडा डोंगर अशा डोंगरावरती भजन करणाऱ्या महात्म्यांचं भजनाचा आवाज यायला लागला. त्या महात्म्यांचं नाव आहे माझे तुकोबाराय. भजनाचा आवाज येत होता, आवाज, भजन चालू होतं तुकोबारायांचं. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, बोला बोला. आता एकदा फक्त मंडपात बसलेले मंडळी म्हणतील बरं का हा मंत्र, रामकृष्ण हरे जय जय रामकृष्ण हरे. राम. बहुत बढ़िया, जय हो बदलापूरकर. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. बस बस बस. वा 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 वा. एकदा जोरदार टाळी वाजवा आमच्या माता भगिनी. आणि जीवनामध्ये असं भजन असेल ना दादा, तर जीवनाला आनंद आहे बरं का. भजन नसेल तर या जीवनाला सुगंध नाही, आनंद नाही. हा, कोणी स्वाध्याय परिवाराला जात असेल ना, स्वाध्याय परिवाराला, तर त्या स्वाध्याय परिवारामध्ये असं एक गीत दिले दादाने, मानु स्वाध्याय उपासना आनु सुगंध या जीवना. हमिंग नाही झालं पण थोडं कमी ठेव, खूप गोड. असं तुम्ही दादाजींचे आजही गावागावामध्ये साधक फिरत असतात. भावफेरी असते, भक्ती फेरी. तुमचं पाणी घेत नाही, चहा पित नाही, काही नाही, पण एकच गावागावात जाऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो, जरा पहाट होती, नभी चांदणी झुकत होती, कथा कृष्णाची सांगून आलो, प्रभू विचार देऊन. विचारलं, दादाजी, हे करत असताना साथ कोणाची होती तुम्हाला? हाक आम्हाला वारंगी, साथ आम्हाला तारंगी, चला जाऊया भक्ती फेरीला, आम्हा प्रेरणा दादांची, आम्हा प्रेरणा. वा, जमलं, जमलं, जमलं. म्हणजे तुम्हाला तर बरं, हे सगळं कशा करता केलं दादाजींनी? जाग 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 तरुणा, जाग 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 तरुणा, लाज आज संस्कृतीची तूच राखणा, तूच राखणा, तूच राखणा.